दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला मी येतोय सकाळी अकरा वाजता संतनगरी शेगावमध्ये शेतकऱ्याच्या लढाईचा एल्गार पुकारण्यासाठी. प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या सभेला उपस्थित राहायचं आहे. बंधूंनो, आपली मागणी अशी आहे की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, हक्काचा पीक विमा आपल्याला शंभर टक्के मिळाला पाहिजे, त्याचबरोबरीनं सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक मिळाला पाहिजे आणि अवकाळी पावसानं जे आपलं प्रचंड नुकसान झालं त्याची शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जंगली जनावरांचा जो आपल्याला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून सरकारने आपल्याला दिलं पाहिजे. यासह शेतकरी आणि शेतमजुरांच्या अनेक मागण्या घेऊन आपल्याला या राज्यामध्ये लढाई उभी करायची आहे आणि संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन या लढाईची सुरुवात आपल्याला घाटाखालच्या शेगावमधून करायची आहे. म्हणून माहेश्वरी भवनला सकाळी अकरा वाजता दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला मंगळवारी प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहा आणि या एल्गार सभेचे साक्षीदार व्हा.